आज आपण समास हे प्रकरण अभ्यासणार आहोत. तर समासाचे मुख्य चार प्रकार आहेत. पहिला आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. सर्वप्रथम आपण समास म्हणजे नेमके काय ते आपण समजून घेऊया. बघा, कमीत कमी दोन शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. एकत्रीकरणाने जो नवीन जोड शब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द असे म्हणतात आणि जो तयार झालेला सामासिक शब्द आहे त्याची फोड करून सांगण्याच्या प्रक्रियेला समासाचा विग्रह असे म्हणतात. समासामधील पहिला भाग आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे अव्ययीभाव समास. त्यालाच प्रथम पद प्रधान समास असेही म्हटले जाते. म्हणजे जेव्हा समासातील पहिले पद महत्त्वाचे असते किंवा ते अव्यय असून ते प्रधान असते व सामासिक शब्द हा क्रियाविशेषण अव्यय असतो तेव्हा त्या समासास प्रथम पद किंवा अव्ययीभाव समास, प्रथम पद प्रधान किंवा अव्ययीभाव समास असे म्हणतात. अव्ययीभाव समासाचे आपण एक उदाहरण बघूया. बघा, आजन्म, जन्मापासून, यथाविधी, विधीप्रमाणे. बघा, या दोन्ही शब्दांमध्ये काय आहे तर पहिले पद हे महत्त्वाचे आहे. जर आपण पहिले पदच काढून टाकले तर या शब्दाला म्हणावं तेवढा काहीच अर्थ उरत नाहीये. समासातील दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समास त्याचं दुसरं नाव आहे द्वितीय पद प्रधान. म्हणजे जसं अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान होतं किंवा पहिलं पद महत्त्वाचं होतं, त्याचप्रमाणे तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद हे प्रधान म्हणजेच महत्त्वाचं असणार आहे. ज्या समासात दुसरे पद प्रधान असून समासाचा विग्रह करताना अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय घालावा लागतो त्या समासास द्वितीय पदप्रधान अथवा तत्पुरुष समास असे म्हणतात. हे आपण एका उदाहरणावरून ही व्याख्या आपण समजून घेऊया. बघा, उदाहरण काय आहे, सुख प्राप्त. आता सुख प्राप्त या शब्दाचा विग्रह करताना आपल्याला सुखाला प्राप्त म्हणजे जो आपण गाळला आहे शब्द किंवा जो विभक्ती प्रत्यय आहे ला, तो आपल्याला इथं घालावा लागतोय विग्रह करताना आणि म्हणूनच याला स द्वितीय पदप्रधान किंवा तत्पुरुष समास असं म्हटलं जातं. तर तत्पुरुष समासाचे हे काही उपप्रकार आहेत, ते म्हणजे विभक्ती तत्पुरुष समास, दुसरा आहे उपपद तत्पुरुष समास, तिसरा आहे नत्र तत्पुरुष समास, चौथा आहे कर्मधारय समास, पाचवा आहे द्विगु समास आणि सहावा आहे मध्यम पद लोपी समास.
तर तत्पुरुष समासातील जो उपप्रकार आहे पहिला विभक्ती तत्पुरुष समास, हा आपण समजून घेणार आहोत. बघा, विभक्ती तत्पुरुष समासामध्ये काय आहे तर विभक्ती प्रत्यय म्हणजे तर विभक्ती प्रत्ययाचा लोप करून ज्या समासाचा विग्रह केला जातो त्याला विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणतात. दुसरा आहे उपपद तत्पुरुष समास. उपपद तत्पुरुष समासामधील हे दुसरे पद महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे त्यामध्ये त्याचा वाक्यात स्वतंत्रपणे उपयोग करता येत नाही, त्यास उपपद तत्पुरुष समास किंवा कृदंत तत्पुरुष समास असे म्हटले जाते. उपपद तत्पुरुष समासाचं आपण एक उदाहरण बघूया. बघा, शेतकरी. आता शेतकरी या शब्दामध्ये शेती करणारा असा याचा विग्रह होतो. पण शेती करणारा, शेती हा शब्द आपण जर नुसताच घेतला तर त्यातून आपल्याला काहीच बोध होत नाही. पण करणारा म्हणजे जे द्वितीय पद आहे तर ते त्यामध्ये महत्वाचं आहे आणि म्हणूनच उपपद तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं आणि त्यालाच द्वितीय पद प्रधान तत्पुरुष समास असं सुद्धा म्हटलं जातं. आता तिसरा उपप्रकार आहे नत्र तत्पुरुष समास. तर नत्र तत्पुरुष समासामध्ये काय आहे, ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद हे नकारार्थी असते, नत्र म्हणजे नकारार्थी असते, तर त्यास नत्र तत्पुरुष समास असे म्हणतात. आता याचं आपण एक उदाहरण बघूया. बघा, नापसंत, न म्हणजे पहिलाच जो शब्द आहे नापसंत मधील पसंत नसलेले या असा याचा विग्रह होतो. पण नापसंत मध्ये पहिलंच न हे नकारार्थी आलं आहे, तर अशाच प्रकारे नकारार्थी शब्दाने ज्याची सुरुवात होते त्यालाच नत्र तत्पुरुष समास असे म्हटले जाते. पुढचा प्रकार आहे कर्मधारय समास. ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात. कर्मधारय समासामध्ये दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात, तसेच पहिले पद हे विशेषण असून दुसरे पद हे नाम असते. आता विशेषण म्हणजेच काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. तर पहिले पद हे विशेषण असते आणि दुसरे नाम असते. त्यामध्ये दोन्ही पदांचा संबंध हा विशेष्य व विशेषण असा केलेला असतो, म्हणजे उपमेय आणि उपमान अशा प्रकारे केलेला असतो, त्याला म्हणायचंय कर्मधारय समास. आता ह्याचं आपण एक उदाहरण बघूया कर्मधारय समासाचं. बघा, नीलकमल, नीले असे नील असे कमल किंवा मेघ श्याम, मेघासारखा काळा. आता इथं काय, श्याम हे नाम आहे आणि त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं जे काम केलं आहे ते मेघ म्हणजे मेघासारखा काळा या शब्दाने केलेला आहे. म्हणजे इथं आपल्याला उपमेय आणि उपमान हा संबंध इथं दिसतो आणि म्हणूनच ह्याला कर्मधारय समास असं म्हटलं जातं. पुढचा प्रकार आहे द्विगु समास. द्विगु समासामध्ये काय आहे, तर ज्या कर्मधारय समासामधील पहिले पद हे संख्या विशेषण एकवचनी असते व सामासिक शब्दावरून एक समूह सुचविला जातो त्यास संख्या पूर्वपद किंवा कर्मधारय अथवा द्विगु समास असे म्हटले जाते. बघा, त्रिभुवन. आता द्विगु समास ओळखणे हे आपल्यासाठी खूप अवघड नाही, ते खूप सोपं आहे. कारण की काय, तर पहिलं जे पद आहे ते संख्या विशेषण असणार आहे. त्रिभुवन, सप्ताह, पंचवटी म्हणजे तीन, सात, पाच या शब्दांनी ज्याची सुरुवात होते, संख्या विशेषणाने ज्याची सुरुवात होते आणि ते संख्या विशेषण एकवचनी असते, त्यालाच म्हणायचं द्विगु समास. आता शेवटचा आहे मध्यम पद लोपी समास. ज्या कर्मधारय समासात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखविणारे शब्द लुप्त असतात व विग्रहाच्या वेळी विग्रह करताना ते शब्द त्यामध्ये घालावे लागतात, त्यालाच मध्यम पदलोपी समास असे म्हटले जाते. मध्यम पदलोपी समासाचे आपण एक उदाहरण बघूया. बघा, साखर भात, साखर घालून तयार केलेला भात म्हणजे जे मधली पदं आहेत ती आपण काय झालेली आहे, ती लोप झालेली आहेत. लोप होणे म्हणजे लुप्त होणे किंवा न दिसणे. तर अशा प्रकारे, आणि जेव्हा आपण त्या समासाचा विग्रह करतो तेव्हा ती त्यामध्ये घालावी लागतात. साखर भात, साखर घालून तयार केलेला भात किंवा गुरुबंधू, गुरुचा शिष्य या नात्याने गुरुबंधू, अशा प्रकारे मध्यम पदलोपी समास हा स्पष्ट होतोय.